खरं तर कालपर्यंत सातोडेकर साहेब माझ्या नियोजनामध्ये आजची सभा नव्हती. म्हणजे संदीप भाऊंचा मला आग्रहाने फोन आला होता, मी संदीप भाऊंना अख्खं शेड्यूल सांगितलं आणि आज माननीय दादांची हडपसरला सभा आहे, त्या हडपसरच्या सभेला मी उपस्थित असणं अभिप्रेत होतं, कारण हडपसर आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळे तिथल्या आमदारांचा आग्रह होता की आपल्या लोकसभा मतदारसंघात दादांची सभा होते, त्यामुळे तुम्ही त्या सभेला उपस्थित असणं गरजेचं आहे. आणि संदीप भाऊ लय हुशार, मी तारीख कसा बदलल यासाठी संदीप भाऊनी एकच काम केलं. काल जी घटना घडली त्या घटनेचा व्हिडिओ माझ्या मोबाईलवर जेव्हा संदीप भाऊनी पाठवला तेव्हा मी म्हटलं राजकारणापेक्षा माणूस म्हणून या सभेला जाणं गरजेचं आहे आणि जी काही अपप्रवृत्ती आहे ती ठेचण्यासाठी तिचा समाचार घेण्यासाठी जाणं गरजेचं आहे. कदाचित व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल, तुमच्या मोबाईलवर असेल. मगाशी जेव्हा आमची प्रियंकाताई बोलत होती तर तुमच्यापैकी अनेकांना वाटलं असेल हीच का ती कॉलेजमधली प्रोफेसर, या एखाद्या घटनेचा एवढा परिणाम मनोधैर्यावर जर होत असेल तर ताई हेच सांगायला आलोय, घाबरू नका. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आया बहिणींकडे वाकड्या नजरेनं बघणाऱ्याचा चौरंगा केला आणि त्याच पद्धतीने जर कोणी तुमचं मनोधैर्य खच्ची करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा राजकीय चौरंगा झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगण्यासाठी फक्त इथं आलो. कारण जेव्हा व्हिडिओ पाहिला तेव्हा तर ही गोष्ट समोर आली आहे, तो व्हिडिओ आहे, जाऊ द्या कशाला वेगळा व्हिडिओ दाखवता, काय होतंय. असं म्हणतात की एकदा चार थेंब पोटात गेले का गल्लीतलं लूत भरलेलं कुत्रं बी आपल्याला वाघ समजतंय आणि असं कुठलं लूत भरलेलं कुत्रं जर आपल्याला वाघ समजत असेल तर फक्त एक गोष्ट माझ्या माता भगिनींनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जो हल्ला झाला तो फक्त प्रियंका ताईच्या घरावर झाला नाही, जो हल्ला झाला तो तुमच्या प्रत्येकीच्या अस्तित्वावर झालाय, जो हल्ला झालाय तो तुमच्या प्रत्येकीच्या स्वाभिमानावर झालाय, जो हल्ला झालाय तो तुमच्या प्रत्येकीचं मनोधैर्य खचवण्यासाठी झालाय. आणि जी शिवी हसडली गेली ना, ती शिवी जगातल्या प्रत्येक माता माऊलीसाठी हसडली गेली आहे. आणि आपली संस्कृती आहे ती म्हणजे आईचे पाया पडायच्या असतात, आईची पूजा करायची असती, आईवरून शिवी द्यायची नसती. आणि असं जर कोण करत असेल तर ज्याने कुणी आपल्या आईच्या पोटी जन्म घेतलाय तो प्रत्येक जण आज पण करेल की अशा पद्धतीनं जर माऊलीला कुणी शिवी हसडत असेल तर त्याला त्याची अवकात दाखवल्याशिवाय गप्प बसायचं नाही. आणि केवळ हे सांगण्यासाठी आलोय, कारण मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर चुकीचं काही बोललो तर महाराज साक्षी आहेत. आणि जर प्रतिकार केला नाहीत, जर त्या माणसाला त्याची जागा दाखवून दिली नाहीत तर केव्हा पुढं भविष्यात या चौकात याल तेव्हा महाराज तुमच्याकडे रोखून बघत असतील का तुला संधी होती पंधरा तारखेला जागा दाखवून देण्याची, तू का दाखवून दिली नाही? ही गोष्ट फक्त ध्यानात ठेवा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मला असं कळलं की याच व्यासपीठावर भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यांनी विचार करा, माता माऊल्यांविषयीची भावना काय याचा विचार करा. म्हणजे इथंच उभं राहून कोणीतरी म्हणाला आम्ही काय बांगड्या भरल्यात का, बरोबर ना, झालं ना? मग त्याची गंमत बघा. मला अनेकांनी विचारलं हा जाहीरनामा तुम्हाला कशाला पाहिजे, भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा, बरोबर? जेव्हा हा जाहीरनामा मी वाचत होतो त्याच्यामध्ये फार भारी लिहिलंय. त्याच भारतीय जनता पक्षाने असं लिहिलंय, आमच्या प्रमुख धोरणांमध्ये हे समाविष्ट आहे. काय समाविष्ट आहे? तर पारदर्शक आणि उत्तरदायी प्रशासन. आता पारदर्शक आणि उत्तरदायी प्रशासनाची हमी जर भारतीय जनता पक्ष देत असेल तर आदरणीय दादा इतके दिवस जो प्रश्न विचारतायत, अजित दादा जे प्रश्न विचारतायत, या प्रश्नांची आधी उत्तरं द्यावी की हजारो कोटींच्या ठेवी असणारी महानगरपालिका कर्जबाजारी कशी झाली, याला म्हणतात पारदर्शी प्रशासन. मग दुसरा प्रश्न येतो, तो म्हणजे अनेक कामं आहेत. अर्बन स्ट्रीट फुटपाथचं टेंडर शंभर कोटीहून दीडशे कोटीवर जातं, नंतर परत तो फुटपाथ उखडला जातो. कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतो. इतकंच नाही तर तुमच्या सुरक्षेसाठी, माझ्या माता भगिनींच्या सुरक्षेसाठी पिंपरी चिंचवडमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेले. सहाशे कोटी रुपये या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर खर्च झाले. आज पंच्याहत्तर टक्के कॅमेरे बंद आहेत. आणि मग प्रश्न येतो की हे पैसे गेले कुठं? जर नऊ वर्षातला कारभार बघितला तर आतापर्यंत जवळपास चाळीस हजार कोटी रुपये महानगरपालिकेमध्ये खर्च झालेत. आणि त्यामुळे तुम्हाला वेळेवर पाणी येते. हा, जमते का नाही जमते? आणि मग प्रश्न हा येतो, जर तुम्हाला दिवसाआड पाणी येत असेल तर चाळीस हजार कोटी नेमके गेले कुठं, हा प्रश्न येतो. आणि भाजप म्हणते स्वच्छ प्रशासन. नंतर येतो शब्द उत्तरदायी. जेव्हा अजितदादा प्रश्न विचारतात की एवढ्या हजारो कोटींचा भ्रष्टाचार का झाला, याच्यावर भारतीय जनता पक्षाचे या शहरातले आमदार, या शहराचं नेतृत्व ज्यांच्याकडे, ते म्हणतात हजारो कोटींच्या ठेवी गायब झाल्या आणि पालिका कर्जबाजारी झाली, कशी काय झाली? आमदार म्हणतात आम्ही काय बांगड्या भरल्यात का? दादा विचारतात कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये कुणी पैसे खाल्ले? आमदार म्हणतात आम्ही काय बांगड्या भरल्यात का? सहाशे कोटींच्या सीसीटीव्ही पैकी फक्त पंच्याहत्तर पंचवीस टक्के सीसीटीव्ही सुरू आहेत. याच्यावर आमदारांचं उत्तर काय? आम्ही काय बांगड्या भरल्यात का? दोन मुद्दे आहेत. यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर भारतीय जनता पक्षानं दिलं नाही. याचाच अर्थ कुठंतरी पाणी मुरतंय. कारण जो भारतीय जनता पक्ष उत्तरदायी आणि स्वच्छ प्रशासनाची हमी देऊ पाहतो त्यांच्याकडून अपेक्षा ही होती. अजून दोन दिवस राहिलेत, भारतीय जनता पक्षाला माझं खुलं आव्हान आहे, एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या ना. अजितदादांनी जे प्रश्न विचारले ते प्रश्न सांगा तुम्ही. सत्तर लाखाचा पूल सातोर्डेकर साहेब सात कोटीवर कस काय गेला, हे त्याचे कागद आहेत असं दाखवावं एकदा भारतीय जनता पक्षाने. अर्बन स्ट्रीट फुटपाथचं टेंडर एवढं वर का गेलं, हे त्याचे कागद आहेत असं दाखवावं एकदा. पण हे काहीही न दाखवता सांगितलं जातं ते म्हणजे पारदर्शी आणि उत्तरदायी प्रशासन. त्याच्या पुढचं एक फार महत्वाचं पान आहे, पुन्हा याच्यावर लिहिले बघा, याच्यावर लिहिले संदीप भाऊ, भटक्या प्राण्यांचे व्यवस्थापन. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आम्ही भटक्या कुत्र्यांचे शंभर टक्के लसीकरण आणि निर्बीजीकरण करू.
हे प्रिंटआउट नीट काढली ना? नाही, एक ओळ मिस आहे. म्हणजे त्याच्यात डायरेक्ट लिहिलंय, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार भटक्या कुत्र्यांचे शंभर टक्के लसीकरण निर्बीजीकरण करू, ते याच्यात पण आम्ही पैसे खाऊ, असं काहीतरी लिहायचं राहून गेले बहुतेक. असा प्रश्न मला नाही, असा प्रश्न लोकांना पडतो. त्याच्या पुढचं एक फार, हे सगळं वाचलं तर हसू येईल तुम्हाला. आणि जेव्हा हे याला जर ते जाहीरनामा म्हणत असतील ना, तर हा भारतीय जनता पक्षाचा निवडणुकीचा जाहीरनामा नाही, हा नऊ वर्षांच्या नाकर्तेपणाचा कबुलीनामा आहे. म्हणजे आता जे काय काय सांगतात, हा जाहीरनामा वाचल्यानंतर सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकराला प्रश्न पडला असेल, अरे नऊ वर्ष सत्ता कोणाची होती? तुम्ही आता सांगताय पाणी देऊ, तुम्ही आता सांगताय आम्ही याव करू, आम्ही त्याव करू, आणि मग विचारलं जातं मग सत्ता कोणाची होती? यामध्ये एक फार महत्वाची गोष्ट आहे. मगाशी नदी सुधारचा उल्लेख संदीप भाऊंनी केला. या नदी सुधार प्रकल्पाच्या संदर्भामध्ये ही एक गोष्ट आहे, नदी पुनरुज्जीवन आणि waste to wealth technology park. मग भारतीय जनता पक्षाने सांगावं डब्ल्यू टी ई या कंपनीचं गौडबंगाल नेमकं काय आहे? शहरातल्या एकोणीस एस टी पी प्रकल्पांपैकी सगळेच्या सगळे प्रकल्प या कंपनीला किंवा ह्याच्याच सिस्टर कन्सर्नला कसे आहेत? मावशी, आपल्या घरातलं कोणतरी नोकरीला असेल, आहे का नोकरीला? हा, नोकरीला आहे, धंदा पाणी कोण करते, आहे का कोणी? मग तुम्ही सांगा, दोन हजार चौदाला का दोन हजार सतराला आपलं पोरग नोकरीला होतं, बरोबर? आणि दोन हजार पंचवीसला त्याच्या नोकरीमध्ये, त्याच्या पगारामध्ये किती पटीने वाढ झाली हो? झाली का काय वाढ? दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत नोकरीत पगारात किती पटीने वाढ झाली? बर, ज्याचा कोणाचा धंदा असेल त्यांनी छातीवर हात ठेवून विचारा, दोन हजार सतरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत त्याच्या व्यवसायात किती पटीने वाढ झाली? आता गंमत बघा, जो भारतीय जनता पक्ष या नदी व्यवस्थापनाविषयी बोलतो आणि सांगतो, सगळ्या एस टी पींचं जी I S द्वारे निरीक्षण करून आम्ही नद्या प्रदूषण मुक्त करू, या सगळ्या एस टी पींचं काम जी कंपनी करते, या कंपनीचा टर्नओव्हर दोन हजार सतराच्या आसपास तेरा ते पंधरा कोटीचा होता. दोन हजार पंचवीस मध्ये या कंपनीचा टर्नओव्हर तेरा ते पंधरा कोटीवरून पंधरा हजार कोटी झालाय.
किती? पंधरा कोटीवरून पंधरा हजार कोटी. आणि मग स्वच्छ प्रशासनाची ग्वाही देणाऱ्या भारतीय जनता पक्षानं सांगावं, उद्या आव्हान देतो, एक थर्ड पार्टी ऑडिट करा. डब्ल्यू टी चे जेवढे एस टी पी प्लांट या शहरात आहेत, या सगळ्या एस टी पी प्लांटचं twenty four by seven third party audit करा आणि तुम्ही स्वच्छ प्रशासन आहे का दाखवा. आपल्याकडे अनेक जण वारकरी संप्रदायाचे असतील, पांडुरंगाचे भक्त असतील, ज्ञानोबा माऊलींचा गजर करत आमचा दिवस आणि आमचं आयुष्य जात असेल, आणि त्या इंद्रायणी नदीमध्ये जेव्हा जलपर्णी येते, त्या इंद्रायणी नदीला जेव्हा फेस येतो, तेव्हा हीच डब्ल्यू टी कंपनी जेव्हा सकाळच्या वेळी फिल्टर न होता मैला मिश्रित पाणी हे नद्यांमध्ये जेव्हा जातं, तेव्हा त्या नद्यांमध्ये जलपर्णी येते, तेव्हा त्या नद्यांना फेस येतो. आणि मग वारकरी संप्रदायाचा हा अपमान भारतीय जनता पक्ष करत नाही का? आणि म्हणून माझा सवाल आहे याच व्यासपीठावरून, आता या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आम्ही काय बांगड्या भरल्यात का असं असू शकत नाही. म्हणजे डब्ल्यू टी कंपनी पंधरा कोटी पंधरा हजार कोटीवर कशी काय गेली? आम्ही काय बांगड्या भरल्यात का? इंद्रायणी नदी असेल, पवना नदी असेल, यांना जलपर्णी का येते, फेसाळतात का? आम्ही काय बांगड्या भरल्यात का? पण त्या पलीकडे जाऊन या भारतीय जनता पक्षाला हा प्रश्न विचारावा वाटतो, बांगड्या भरणं म्हणजे तुम्हाला सोपं काम वाटतं का? जेव्हा भारतीय जनता पक्षाचा एक नेता या व्यासपीठावर उभा राहून म्हणतो आम्ही काय बांगड्या भरल्यात का, त्यांना सांगू इच्छितो की या महाराष्ट्रातल्या माता माऊल्यांना बांगड्या भरण्यापूर्वी जो वसान वारसा लाभलाय ना, तो मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसान वारसा लाभलाय. हा मातृत्वाचा वसान वारसा राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा आहे, कर्तृत्वाचा वसान वारसा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, नेतृत्वाचा वसान वारसा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा वसान वारसा लाभलाय. आणि तुम्ही याच माता माऊल्यांविषयी विचार करा, जेव्हा याच व्यासपीठावर उभं राहून भारतीय जनता पक्षाचा एक नेता जेव्हा म्हणतो आम्ही बांगड्या भरल्यात का, तेव्हा ती त्याची मर्दुमकी गाजवणं नसतं, ती प्रत्येक माझ्या माता भगिनीला एक हीन वागणूक देण्याची ही अत्यंत चुकीची प्रवृत्ती आहे आणि त्याचा निषेध करावा म्हणून मला आज आवर्जून अजितदादांनी सांगितलं की नाही, काल ही घटना याच ठिकाणी घडली, यासाठी आपल्याला जायचं. आणि आता हे तुम्हाला दाखवतो. हे बघितल्यानंतर पिंपरी चिंचवडचं वारं फिरलंय.
बरोबर का नाही? कुदळे साहेब बरं मनापासून हसले, कारण सगळ्यांना कळले जिथं साहेबाचं दादाचं जुळले तिथं पिंपरी चिंचवडचं वारं फिरले. आणि म्हणून जेव्हा तुम्ही हे हमीपत्र बघता, या हमीपत्रामध्ये अनेक जुन्या जाणत्यांनी मला सांगितलं, डॉक्टर इथं साहेबाचा फोटो बघितला, बाजूला दादांचा फोटो बघितला, मगाशी संदीप भाऊ म्हणाले काही होर्डिंग बघितले, काही बॅनर बघितले, पिंपरी चिंचवडचा कारभार काय स्थानिकांच्याच हाती पाहिजे असा काहीतरी एक बॅनर बघितला आणि खरोखर प्रश्न पडला, हा बॅनर बघितल्यानंतर सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकर काय पूजा करत असन का शिव्या घालीत असन? म्हणजे नऊ वर्ष ज्यांच्या हातात कारभार होता त्यांनी त्या कारभाराची काय परिस्थिती केली हे आपण सगळ्यांनी बघितलं. हे मी त्या स्थानिक नेतृत्वाविषयी बोलतोय की ज्यावेळी कारभार होता दोन हजार सतरा पासून जो कारभार होता त्यानंतर काय परिस्थिती झाली आपण सगळ्यांनी बघितलं. जर चारचाकी गाडी घेतली ताई, नवऱ्याने ऐकलं नाही, नवरा म्हणला ड्रायव्हर ठेवू, आणि ड्रायव्हरनी पहिल्याच वेळी गिअर टाकला आणि धनकन गाडी धडकवली, तर तुम्ही काय म्हणाल? नाही आपला ड्रायव्हर आहे, राहू दे, धडकव धडकव म्हणशाल कधी? हा आधी म्हणाल ना खाली उतर बाबा, ज्याला जमतंय त्याच्या हाती स्टीअरिंग दे, आणि मग ज्याला जमतंय त्याचा फोटो इथे. ज्या आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली या शहरानं विकासाच्या बाबतीत एक घोडदौड केली, आज दादांनी तुम्हाला साथ घातली, पवार साहेबांनी तुम्हाला साथ घातली. संकल्प सात पुन्हा सुरुवात, हे सात आश्वासनं जी आहेत, नळाद्वारे दररोज पाणी, नदी पुनरुज्जीवन पूर नियंत्रण, ट्रॅफिक मुक्त खड्डे मुक्त पीसीएमसी, स्वच्छता अभियान, हायटेक आरोग्य सुविधा, डीपी प्लॅन रद्द करणार, पीसीएमसी मॉडेल स्कूल आणि पिंपरी चिंचवडकरांप्रती उत्तरदायित्व देत असताना दोन फार महत्वाच्या घोषणा आहेत. एक म्हणजे जसं लाडकी बहीण या योजनेतून तुम्हाला दरमहा एक सन्मान निधी मिळतो, त्या पद्धतीनं ज्या माता भगिनींनी कौशल्य विकास जो कार्यक्रम आहे तो पूर्ण केला असेल त्यानंतर बिनव्याजी तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी बिनव्याजी पाच लाख रुपयाचं कर्ज हे तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि त्याचबरोबरीनं पीएम पीएमएल असेल किंवा मेट्रो असेल, या दोन्हीमध्ये सगळ्यांसाठी प्रवास हा मोफत केला जाणार आहे.
अनेकांना वाटतं ही कुठली रेवडी आहे का, पण या पलीकडे जाऊन शहराच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण वाहतूक कोंडीमध्ये तासन तास अडकतो, हजारो रुपयाचं पेट्रोल डिझेल आपलं ट्रॅफिक जाम मध्ये असताना जळतं, वेळ जातो, हे सगळं टाळण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी, ही वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी हा अत्यंत अभ्यासपूर्ण हा निर्णय दादांनी जाहीर केलाय, तो म्हणजे P M P M L आणि मेट्रोचा मोफत प्रवास, जेणेकरून जास्तीत जास्त सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही वापरली जाईल, वाहतुकीची कोंडी कमी येईल, आमचे दाजी असतील ते घरी वेळेवर येतील, नाही म्हणजे चहा दोनदा उकळावा लागायचा नाही ऑफिसमधून येत असताना. खरं आहे का खोटं आहे? या सगळ्या जर गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला कारभार हा जाणत्या माणसाच्या हातात द्यावा लागेल आणि त्यासाठी अजितदादांसारखं दुसरं नेतृत्व नाही, ही आपल्याला ठाऊक असलेली गोष्ट आहे. परवा माननीय मुख्यमंत्री शहरात आले होते. विचार करा, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा पिंपरी चिंचवडकरांना फार चांगला संदेश दिलाय. माननीय मुख्यमंत्री काय म्हटले संदीप भाऊ? डब्बूजी, माननीय मुख्यमंत्री काय म्हणाले? माननीय मुख्यमंत्री त्यांच्या व्यासपीठावरून असं म्हणाले की काम बोलतं तिथं आपण बोलू नये, असं म्हटले का नाही? राज्याचे मुख्यमंत्री आहेत. माननीय मुख्यमंत्री म्हणाले इथं काम बोलतं तिथं आपण बोलू नये. मध्ये माईक थोडा लीक झाला, नाही तर मुख्यमंत्र्यांना म्हणायचं होतं अरे काम बोलतोय इथं नुसता कामातला भ्रष्टाचार बोलतोय, त्या भ्रष्टाचाराचं काय करू आणि काय बोलू हा एक फार महत्वाचा प्रश्न कदाचित, कारण स्वतः माननीय देवेंद्रजी अत्यंत स्वच्छ प्रशासनासाठी ओळखले जातात, पण माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा पिंपरी चिंचवड मधला भ्रष्टाचाराचा कळस बघितल्यानंतर आणि ज्या पद्धतीनं विकास येथली वाट हरवलाय हे पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा कदाचित वाईट वाटलं असेल की ज्या राज्याचं आपण प्रतिनिधित्व करतो त्या राज्यातली आशिया खंडातली सर्वात श्रीमंत म्हणवणारी महानगरपालिका ही आज कर्जबाजारी झाली आहे. जी कोणती गोष्ट हाताला घेतली जाते या प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार झालाय आणि आता त्यामुळेच भाकरी फिरवायची वेळ आली आहे आणि म्हणून अलार्म वाजतोय, म्हणून घड्याळ दिसतंय आणि शहरात तर घड्याळाच्या काट्यावर तुतारी वाजती आणि अलार्मचा आवाज बी तुतारीसारखा येतोय. त्यामुळे आपल्या सर्वांना हीच कळकळीची विनंती आहे की पंधरा तारखेला मगाशी कोणीतरी लक्ष्मी दर्शनाचा उल्लेख केला, नऊ वर्ष सोसलंय तुम्ही, नऊ वर्ष हा भ्रष्टाचार सोसलाय, नऊ वर्ष हे प्रशासनातली दिरंगाई सो-, सोसली, नऊ वर्षात ही दादागिरी सोसली, नऊ वर्ष ही दडपशाही सोसली. आता ही झुगारून द्यायची वेळ असेल तर मुहूर्त ठरलाय पंधरा जानेवारी. घड्याळासमोरचं बटन दाबायचंय आणि राष्ट्रवादीचा झेंडा हा महानगरपालिकेवर फडकवायचा आहे. हेच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे आणि यासाठी तुम्ही सगळेजण कटिबद्ध व्हाल एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.